जय जय रघुवीर समर्थ. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 50 ह्याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ माऊली आपल्याला या सर्वोत्तमाचा दास आपण कसं व्हावं यासाठी आपल्याला कुठल्या गुणधर्मांचं आपल्या जीवनामध्ये पालन करायला हवं, कुठले गुणधर्म हा आपला स्वभाव झाला पाहिजे, या दृष्टीने या सर्वोत्तमाच्या दासाची काही लक्षणं सांगत आहेत. आणि आत्तापर्यंत जाणकार श्रोत्यांच्या हे निश्चित लक्षात आलं असेल की आपण भगवंताचे दास म्हणवण्या इतके श्रेष्ठ होणं हे अत्यंत अवघड आहे, अशक्य आहे असं मी म्हणणार नाही, परंतु लाखामध्ये कोणीतरी एखादाच हा भगवंताचा दास होऊ शकतो. ही दास्य भक्ती ही अत्यंत कठीण आहे जीवनामध्ये आचरणामध्ये आणण्यासाठी.
आणि असली देखील हवी ना. बघा, पुन्हा मी एकदा व्यावहारिक उदाहरणाच्या आधाराने सांगतो की एखाद्या सर्वसामान्य अधिकाऱ्याचा PA होणं हे बऱ्याच लोकांना जमू शकतं, पण तेच पंतप्रधान कार्यालयामध्ये त्यांचा सचिव होणं हे सगळ्यांना जमण्यासारखं नाहीये. कारण किती प्रचंड तिथं निर्णय चालू असतात, किती प्रचंड गोष्टी तिथं घडत असतात आणि हे सगळं जसंच्या तसं पटापट टिपून त्याप्रमाणे कार्यक्षम राहणं हे प्रत्येकाला जमण्यासारखं नाहीये. त्यामुळे फार कमी लोकांना पंतप्रधान पदाचा सचिव होता येऊ शकतं. आणि इथं तर सर्वोत्तमाचा दास व्हायचंय, सर्वोत्तमाचा अगदी आपण स्वीय सचिव व्हायचं आहे. तो म्हणेल ती प्रत्येक गोष्ट आम्हाला आमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणायची आहे. आणि त्यामुळं जशा या एक एक अधिकाराच्या पायऱ्यावरती त्याचा सचिव किंवा त्याचा सहाय्यक होण्यासाठी अर्हता वाढत जातात, इथं सर्वोत्तमाचा दास हे पद प्राप्त करण्यासाठी देखील आपल्याला विलक्षण अर्हता या आपल्या जीवनामध्ये निरंतर आचरण करून दाखवाव्या लागतात. समर्थांनी त्यापैकी काही अर्हता आपल्याला गेल्या 3 श्लोकांमध्ये सांगितल्या. आज या चौथ्या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला या दासाच्या अंतरंगामध्ये वसणाऱ्या विकारांची स्थिती समजावून सांगतात. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी या दासाच्या विवेकाची भूमिका आपल्याला समजावून सांगितली. विवेकरूपी भूमिकेमध्ये सदा बोलण्या सारिखा चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. हे गुणधर्म त्यांनी आपल्याला समजावून सांगितले, त्याचं आपण सविस्तर चिंतन बघितलंच. आज समर्थ या अंतरंगामध्ये आमच्या दडणाऱ्या विकारांच्या मुळं आम्ही कसे या भगवंताचे दास होण्यापासून दुरावत जातो याचं चिंतन आपल्याला सांगत आहेत. काय म्हणतायत समर्थ माऊली? नसे अंतरी कामकारी विकारी. ज्याच्या हृदयामध्ये, ज्याच्या चित्तामध्ये कामविकार हा वस्तीलाच नाही, असा हा सर्वोत्तमाचा दास तो कसा आहे? उदासीन, जो उदासीन आहे, जगातल्या या सर्व प्रलोभनांच्या विषयी त्याच्या मनामध्ये एक स्वाभाविक उदासीनता आहे. जो तपस्वी आहे, आणि जो आपलं ब्रह्मचार्य सांभाळून आहे, असा हा सर्वोत्तमाचा दास. समर्थ म्हणतात, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी आणि निवालामनी लेश नाही तमाचा. जो अत्यंत शांत झालाय, जो अत्यंत स्वस्थ झालाय, ज्याच्यामध्ये आता कुठलाही तमोगुण त्याला एक प्रकारे पुन्हा अस्वस्थ करत नाहीये, असा हा सर्वोत्तमाचा दास हाच खऱ्या अर्थाने जगामध्ये धन्य होतो. ही समर्थांनी दासाच्या अंतःकरणामध्ये वसणाऱ्या या विकारांची भूमिका आपल्याला सांगितली आहे. सज्जनो, मी बऱ्याचदा आपल्याला हे उदाहरण देत असतो की जरी वैद्यकीय शास्त्र कितीही पुढे गेलं तरी एका गोष्टीचा या वैद्यकीय शास्त्राला कधीच एक्सरे काढता येणार नाही, कधीच त्याचा फोटो काढता येणार नाही, आणि तो म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये वसणाऱ्या चित्तातील वासनांचं हा वैद्यकीय शास्त्र कधी अनालिसिस करू शकणार नाही. रक्ताचा अनालिसिस करून तो कदाचित आम्हाला या रक्तामध्ये काय कमी जास्त आहे हे सांगू शकतो, परंतु चित्ताचा अभ्यास करून या चित्तामध्ये नेमकं काय काय दडलं आहे हे पाहणं कुठल्याही वैद्यकीय शास्त्राचं कार्यच असू शकत नाही. गोंदवल्याला जेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर देहामध्ये होते ना, तेव्हा अनेक लोक महाराजांच्याकडे यायचे, दिवसभर महाराजांच्या समोर सत्संगामध्ये बसायचे, खूप छान गोड गोड बोलायचे. मग रात्री जेव्हा ते मुक्कामाला असायचे, प्रसाद वगैरे घेऊन जेव्हा ते निद्रिस्त व्हायचे, तेव्हा मध्यरात्रीच्या सुमारास महाराज एक मशाल घेऊन या सगळ्या जीवांना पाहत पाहत त्यांचं अवलोकन करत जायचे. कोणीतरी महाराजांना विचारलं की महाराज, आपण यांच्या झोपण्याची वगैरे व्यवस्था झाली आहे की नाही हे बघण्यासाठी जाता का? नका काळजी करत जाऊ, आम्ही ते सगळं बघू. महाराज म्हणाले, अरे तसं नाही, एक भाग तर तो आहेच, पण त्याही पेक्षा माझी दृष्टी काही वेगळंच बघत असते. जो मनुष्य दिवसभर अत्यंत चतुराईने आपल्या या विकारांना माझ्यापासून दडवून ठेवतो ना, तो जेव्हा रात्री निद्रिस्त होतो तेव्हा त्याचे विकार हे स्वाभाविकपणे उफाळून येतात. त्याचे सूक्ष्म देहाचं अगदी स्पष्ट दर्शन हे सद्गुरू दृष्टीला घडतं. त्याची नेमकी वासना कुठं अडकली आहे हे आमच्या निदर्शनाला येतं आणि त्याप्रमाणे आम्हाला त्याच्या कल्याणाचा पुढचा मार्ग त्याला सांगता येतो. सज्जनो, हे अगदी खरं आहे की आम्हाला आमच्या अंतरंगामध्ये असलेल्या विकारांची तपासणी ही रात्रीच्या अंधकारामध्येच करता येते बरं. श्री रामचरित मानसमध्ये भरतजी जेव्हा भरद्वाजांच्या आश्रमामध्ये गेले आणि त्यांनी आपली रामभक्ती या भरद्वाज मुनींच्या आश्रमात सर्व साधू संतांच्या समोर साश्रुनयनाने प्रगट केली, तेव्हा भरद्वाज मुनी अत्यंत प्रभावित झाले खरे, पण त्या भरद्वाज मुनींनी भरताची रात्री एक परीक्षा घेतली. काय केलं त्यांनी? सगळ्या अयोध्यावासियांसाठी एक मायानगरी निर्माण केली, वेगवेगळ्या प्रकारचे भोग निर्माण केले आणि त्या भोगांच्या विलासामध्ये लोक निद्रिस्त झाली, शांत झाली, कारण बरेच दिवस चालण्याचा हा त्रास त्यांनी सहन केला होता. त्यामुळं सुंदर गालीचे, सुंदर गाद्या हे प्राप्त होतात. सगळेजण अगदी मनापासून निद्रिस्त झाले. फक्त एक व्यक्ती त्या भोगांपासून अलिप्त होता आणि तो म्हणजे भरत. गोस्वामी तुलसीदास म्हणतात की भरद्वाज मुनींनी हा रात्रीचा एक खेळ मांडलाय, ज्यामध्ये हे सगळे भोग म्हणजे चकवा आहे आणि भरताचं मन म्हणजे चकवी आहे. जसं रात्रीच्या अंधकारात चकवा चकवीचं मिलन होऊ शकत नाही, त्याप्रमाणे भरत आणि या भोगांचं मिलन होऊ शकलं नाही. आमच्या हृदयामध्ये सज्जनो अशी भरतासारखी स्थितप्रज्ञता, ही भरतासारखी अवस्था येणं हे परम कठीण आहे. म्हणून तर भरताने देखील आपल्या या वृत्तीचं अवलोकन करताना एक फार सुंदर चौपाई गायलेली आहे. सबते सेवक धर्म कठोरा, सिरभर जाऊ उचित असमोरा. मी खरं तर डोकं जमिनीवरती ठेवत ठेवत शीर्षासन करत या रामाच्या मार्गावरती गेलं पाहिजे, कारण सबते सेवक धर्म कठोरा, सेवक धर्म, दास्य धर्म हा अत्यंत कठीण आहे. तुम्ही देहाच्या आधाराने कदाचित झिजाल, कदाचित अंतरंगाच्या आधाराने तुम्ही सगळ्या देवतांमध्ये एकच दैवत बघायला शिकाल, पण आपल्याच अंतःकरणामध्ये त्रास देणाऱ्या या विकारांच्याकडं तटस्थपणे आपण पाहू शकतो का? हा खरा प्रश्न आहे. नसे अंतरी कामकारी विकारी. बघा, आपल्या पुराणामध्ये कितीतरी ऋषी मुनींचं पतन होण्याचं कारण या इंद्रदेवताने मांडलेल्या या कामदेवतेचे खेळ त्यांच्या तपस्येमध्ये भंग करण्यासाठी हे ठरतं. आपल्याकडं विश्वामित्र आणि मेनकेचं उदाहरण तर अनेक ठिकाणी दिलं जातं. त्याचबरोबर आणखीनही अनेक ऋषी मुनींची तपस्या या अप्सरांनी भंग केल्याची आपल्याला श्रीमद भागवतामध्ये कथा दिसून येतात. या सगळ्या कथा ऐकल्यानंतर एक लक्षात येतं की हा कामविकार हा आपल्या अंतःकरणामध्ये खूप खोलवर दडलेला आहे, खूप खोलवर. किंबहुना मनुष्याचा सगळ्यात शेवटी सुटणारा जर कुठला विकार असेल तर तो हा कामविकार आहे. हा स्त्री पुरुष भेद हा मनुष्याच्या अंतरंगामध्ये फार खोलवर रुजलेला आहे. मग तो व्यक्ती बालक असो, तरुण असो की वृद्ध असो, त्याची ही भावना कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये क्षीण होऊ शकेल, परंतु एक आहे, या भावनेचा नाश होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे.
आणि या कामाला इथं समर्थांनी एक आणखीन शब्द जोडलाय, विकारी. हा विकार रूपी काम आहे. म्हणजे कसं की जो गृहस्थाश्रमी साधक आहे त्याने आपल्या प्रपंचाला अनुसरून देहसुख घेण्याला शास्त्राने देखील अनुमती दिलेलीच आहे ना. परंतु आपण बघतो की या निसर्गामध्ये पशुपक्षी देखील या सर्व संयोगांना एक ऋतुचक्राप्रमाणे उपभोगत असतात. परंतु मनुष्यच एक असा आहे जो कित्येकदा प्राणी मात्रांच्या पेक्षा देखील खाली उतरून वर्तन करतो आणि त्याला हे देहसुख हा जीवनाचा अविभाज्य घटक वाटतो. या सुखासाठीच तो जणू काही जगत असतो. तेव्हा हा विकार होऊन जातो, तेव्हा ही असलेली वासना विकारामध्ये बदलते. मनुष्याने या कामवासनेच्या आधाराने प्रजनन करावं, अपत्य सुख घ्यावं, इथपर्यंत ठीक आहे. परंतु जेव्हा ही वासना एका मर्यादेच्या पलीकडे जाते, माझ्या समर्थांना आमच्यासारख्या जीवांचं वासनांचं अगदी स्पष्ट दर्शन होतं. म्हणून समर्थांनी एका श्लोकामध्ये पुढे जाऊन म्हटलंय, अति काम त्या रामचित्ती वसेना. ज्याच्या हृदयामध्ये अत्यंतिक काम भावना आहे त्याच्या हृदयामध्ये राम हा कधी वस्तीला राहू शकत नाही. त्यामुळे नसे अंतरी कामकारी विकारी, हा काम आपल्या हृदयामधून कधीच विकारा इतका निर्माण करण्या इतका तरी आपण जपून ठेवू नये. हेच समर्थांचे या पहिल्या चरणाच्या श्लोकाचा भावार्थ आहे. समर्थ पुढे म्हणतात, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. यातील उदासीन शब्दाला आपण थोडा वेळ मागं ठेवूयात आणि पुढच्या दोन शब्दांचा विचार करूयात की दास कसा असला पाहिजे. तापसी म्हणजे तपस्वी असला पाहिजे. तप करणं याचाच अर्थ मनुष्याने स्वतःला झिजवणं आहे. स्वतःला एखाद्या विशिष्ट कार्य हेतूने त्याच्या नियमामध्ये बांधून घेणं आहे. आणि या तपाच्या आधारानेच तो जीव त्या सर्वोत्तमाचा दास होण्याच्या दिशेने जाऊ शकतो. ब्रह्मचार्य आणि कामकारी विकार याचं देखील अतूट नातं आहे. आपण जवळून बघितलंच की महाराज म्हणतात की मनुष्याने आपल्या गृहस्थाश्रमामध्ये एक पत्नी व्रत सांभाळून केलेला हा प्रपंचामधल्या वासना तृप्ती देखील एक प्रकारे ब्रह्मचार्यच आहे. ब्रह्मचार्य हे प्रत्येक वेळेला नैष्ठिकच असलं पाहिजे, अस्खलितच असलं पाहिजे, हे एखाद्या तपस्वीसाठी ठीक आहे, परंतु प्रापंचिकासाठी मात्र ही सुविधा शास्त्रांनीच आपल्याला दिलेली आहे. परंतु जो तपस्वी आहे, ज्याने गृहस्थाश्रमाचा त्याग केलेला आहे, ज्याला आता सर्व दृष्टीने विरक्ती आलेली आहे, अशा तपस्वीला मात्र ब्रह्मचार्य अनिवार्य आहे. त्याला त्याच्या पलीकडं शास्त्रामध्ये कुठलीही सवलत दिली जात नाही. आणि आपण श्रीमद भागवतामध्ये देखील बघतो, कितीतरी या ब्रह्मचार्यांचं स्खलन या कामकारी विकारामुळे घडतं आणि त्यातून त्यांची झालेली सगळी साधना देखील बऱ्याचदा त्यांच्या हातातून निघून जाते. मग अशा वेळेला या तपस्वी ब्रह्मचार्याने किंवा गृहस्थाश्रमी असलेल्या साधकाने या कामविकारापासून स्वतःला कसं बरं दूर ठेवावं, यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा गुणधर्म समर्थ आपल्याला सांगतात, उदासीन जो तो उदासीन झाला पाहिजे. आता इथं उदासीनता या शब्दाचा आम्हाला जर नीट अर्थ कळाला नाही तर आपण म्हणाल की या भावनेच्यासाठी उदासीनता येणं हे जर एखाद्या तपस्व्याला देखील जमलं नाही तर गृहस्थाश्रमी मनुष्याला कसं जमू शकेल? सज्जनो, याचा एक छोटा मार्ग गुरुकृपेने मला या श्लोकामध्ये सापडतो. यासाठी आपल्याला उदासीन या शब्दाचा नीट अर्थ कळाला पाहिजे. आता बघा, उन्हाळ्याचे दिवस आले ना की घराघरामध्ये आंबे आणतो बघा आपण, आणि आंब्याचा रस केला जातो. ज्यांच्या घरामध्ये विशेषत्वाने आंब्याचा रस ज्या पुरुषाला आवडतो तो वर्षभरामध्ये एखादी त्याची आवडती भाजी देखील नित्यनियमाने खात असतो. बऱ्याचदा आपल्या पत्नीला फरमाईश करून सांगतो, अगं ती भाजी कर गं, बऱ्याच दिवसात तुझ्या हातची ती भाजी खाल्ली नाही. मग ताटामध्ये असा विचार करा की आमरसाची वाटी देखील आली जी त्याला अत्यंत प्रिय आहे, आणि त्याचबरोबर पत्नीने त्याची आवडती भाजी देखील आणून टाकली. तर आज तो त्या भाजीच्या बद्दल उदासीन झालेला आहे. तो म्हणतो, नाही आज हे तर आपला ही राहू दे, आज आमरस तृप्त होस तर खायचा आहे मला. म्हणजे जेव्हा आपल्या आवडत्या वस्तूच्याही पेक्षा अधिक रसमय अशी गोष्ट मनुष्याला प्राप्त होते तेव्हा तो स्वाभाविकपणे प्रथम गोष्टीच्या विषयी उदासीन होतो. मग हा कामविकार जो आज या सगळ्या जगाला रसमयतेने भरून उरलेला आहे, त्या रसमयतेने भरलेल्या या कामविकारावरती उदासीन व्हायचं असेल तर एक अतिशय उत्तम तोडगा आहे, आणि तो म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये भक्ती रसाचा स्वाद घ्यायला शिकलं पाहिजे. ज्याला या श्रीकृष्णाची, श्रीरामाची भक्ती प्राप्त झाली ना, एकदा का त्या भक्ती रसाचा त्याने आस्वाद घेतला की त्या रसापुढं या जगातले सगळे रस फिके पडतात. उदासीन वाटतो त्याला तो.
त्याला असं वाटतं की अरे मी या रसाला सोडून, या अशा अमृतमय रसाला सोडून या अशा क्षणिक क्षणभंगूर देहाधिष्ठित विषयाधिष्ठित रसाचा स्वाद घ्यायचा, छे छे छे. कोण हा हिरा टाकून या गारांना पुन्हा स्वीकार करेल बरं? त्यामुळे सज्जनो, इथं उदासीनता ही त्यालाच प्राप्त होते जो भक्ती रसामध्ये संपूर्णपणे डुबून गेलेला आहे. हे एका दिवसात होत नाही, हे गुरुकृपेनेच घडतं. म्हणून आपण ही कामवासना विकारामध्ये बदलू नसेल पाहिजे तर आपण आपल्या स्वतःला भक्ती रसामध्ये झोकून द्यावं. हळूहळू हळूहळू त्या भक्ती रसाचं माधुर्य आपल्या जीवनाला असं काही व्यापून जातं ना की मनुष्य स्वाभाविकपणे या सगळ्या गोष्टींमधून निदान विकार या भूमिकेतून बाहेर पडतो. मग एक कर्तव्य म्हणून त्याच्या जीवनामध्ये कदाचित काही वासना शिल्लक राहतील, पण या सगळ्या वासनांची तृप्ती करत असताना एक गोष्ट होते की तो या भक्तिरसापासून कधीच स्वतःला दूर ठेवू शकत नाही आणि त्याला जीवनातला कुठलीही वासना ही विकारांमध्ये घेऊन जाऊ शकत नाही. अशा या हृदयाची अवस्था इतकी शांत असते, स्वस्थ असते, शीतल असते. समर्थ म्हणतात, निवाला मनी लेश नाही तमाचा. निवाला याचा अर्थ शांत झाला, समाधान स्वरूप झाला. आणि इथं तमोगुण त्याच्या हृदयामध्ये शोधायला जावं तर सापडत नाही. बघा, भगवद्गीतेमध्ये आपण दैवी आणि असुरी संपत्ती बघितलेली आहे. हे असुरी संपत्ती हीच तमोगुणाची खऱ्या अर्थाने संपत्ती आहे. मग त्यामध्ये क्रोध आहे, मद आहे, लोभ आहे, मत्सर आहे, द्वेष आहे, हे सगळे तमोगुणाचे सैनिक आहेत. परंतु जो या हरिनामाच्या भक्तीमध्ये रत आहे ना, ज्याला ही सगळी सृष्टी विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म अशी त्याची अवस्था अंतरंगाची झालेली आहे, त्याला कुठलाही भेदाभेद राहिलेला नाही. त्याच्या जीवनामध्ये हा तमोगुण शोधायला गेलं तरी सापडत नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या अंतरंगाची अवस्था सांगताना म्हणतात ना की तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, कामक्रोध केले घर रीते. या विठ्ठल नामाने हा देह असा काही भरून गेला की कामक्रोधादी विकार या तमोगुणाचे हे सगळे सैनिक आपलं देह रिकामे करून पळून गेलेले आहेत. सज्जनो, हे सगळं घडू शकतं, होऊ शकतं, अशक्य असं काही नाही. परंतु त्यासाठी भगवंताची निरंतर भक्ती आपल्या जीवनात उतरवण्याचा पुरुषार्थ ज्या संतांनी केला तेच या भगवंताचे दास होऊ शकले. अशा या दासाचे काही गुणधर्म आपण उद्याच्या सत्रामध्ये बघूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय.